akola जिल्ह्यातील तहसील कार्यालयातील लाचखोर मंडळ अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या तावडीतून सुटला आहे. प्रकरणी amaravati लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं पथक लाचखोर मंडळ अधिकाऱ्याचा शोध घेत आहे. तहसील विभागात मंडळ अधिकारी पदावर कार्यरत असलेल्या एका मंडळ अधिकाऱ्यानं तहसीलदारानं आदेश दिल्यानंतरही तक्रारकर्त्याच्या नावावर झालेल्या शेतकुळाची अभिलेखावर नोंद घेण्यासाठी टाळाटाळ सुरू केली होती. या प्रकरणी नोंद घेण्यासाठी संबंधित मंडळ अधिकाऱ्यानं तक्रारदाराकडे तीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. या प्रकरणी तक्रारकर्त्यानं akola लाचलुचपत प्रतिबंधक विभागात तक्रार दाखल न करता थेट amaravati येथील एसीबी कार्यालयात तक्रार दाखल केली. त्यावर एसीबीच्या पथकानं खातरजमा केली असता मंडळ अधिकाऱ्यानं पहिल्या टप्प्यात वीस हजार रुपयांच्या लाचेची मागणी केल्याचं सिद्ध झालं. प्राप्त तक्रारीनुसार सतरा जानेवारीला amaravati येथून आलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी चांदेकर चौकातील रसिक ऑटोमोबाईल दुकानाच्या बाजूला सापळा रचला. परंतु लाचेची रक्कम स्वीकारण्यासाठी आलेल्या मंडळ अधिकाऱ्याला कारवाईची भनक लागताच त्यानं पळ काढला. दरम्यान या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून एसीबी पथकाकडून मंडळ अधिकाऱ्याचा शोध सुरू आहे.